नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Nifty, bank Nifty, fin Nifty व निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला ह्या चार इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणतं टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा अनेक गोष्टींची अतिशय विस्तृत अशी चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व येणाऱ्या काळात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता की, अ, शुक्रवारी बँक निफ्टीमध्ये गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं आणि गॅप डाऊन ओपनिंग जरी झालं असलं तरी मी प्रीमियम ग्रुपवर सांगितलं होतं की मार्केटमध्ये सकाळच्या सत्रामध्ये एक व्होलाटाईल मुवमेंट बघायला मिळेल. गॅप डाऊन ओपन झालंय, मार्केट सध्या अपट्रेंडमध्ये आहे, अशा वेळेला जर गॅप डाऊन ओपन झालं तर ओपनिंग नंतर एक बाउन्स येतो आणि त्या पद्धतीचा बाउन्स आपल्याला इथे बघायला मिळाला. आणि ह्या बाउन्सनं केलं काय, वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ब्रेक केली आणि पहिल्या टार्गेटच्या जवळ रेझिस्टन्स घेतला. आणि त्यानंतर काय झालं, खरं म्हणजे दुसऱ्या कॅन्डलनं इथून वर जाणं अपेक्षित होतं पण तसं झालं नाही, दुसरी कॅन्डल खाली यायला लागली आणि इथेच आपल्या लक्षात आलं की मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे काय झालं, एक मोठा बाउन्स आलाय. त्यानंतर ॲटोमॅटिकली काय झालं, आपल्याला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळालं. जवळपास जिथून आपण ओपनिंग नंतर सुरुवात केली होती तिथेच किंमत पुन्हा खाली आली. त्यानंतर मात्र एकदा सकाळची व्होलॅटिलिटी संपल्यानंतर मग मात्र मार्केटनं स्टेडीली वर जायला सुरुवात केली. हळूहळू तुम्ही बघू शकता आणि हे जात असताना बघा आपल्या प्रत्येक लेवलला रिस्पेक्ट दिलेला आहे. इथे तुमच्या लक्षात येईल की पहिलं टार्गेट जो होतं त्याला रिस्पेक्ट मिळाला, त्याच्यानंतर आपल्याला खाली येऊन पुन्हा वर जात असताना जवळजवळ तुमच्या लक्षात येईल की दोन तास ही लेवल ब्रेक होत नव्हती. वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल नंतर दोन तास ब्रेक होत नव्हती. त्यानंतर एकदा जेव्हा ब्रेक झाली, म्हणजे ह्या कॅन्डलनं तुम्ही बघितलं तर ब्रेक झालेली दिसते. त्यानंतर इथे तुम्हाला अर्धा तास लक्षात येईल की त्या लेवलचा सपोर्ट घेतला गेला. म्हणजे ह्या लेवलचं सगळं महत्त्व तुम्हाला आता लक्षात आलंच असेल. आणि त्यानंतर पुन्हा वर जाताना पहिल्या टार्गेट जवळ जवळजवळ एक तास घालवला, थोडंसं खाली आलं आणि मग ब्रेक केलं. त्याच्यानंतर सुद्धा दुसऱ्या टार्गेटला सुद्धा तुमच्या लक्षात येईल की ह्या लेवल बरोबर तिथे आपल्याला हे झाल्या आणि दुसऱ्या टार्गेट जवळ सुद्धा जवळजवळ एक तास घालवल्यानंतर थोडंसं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. ओव्हरऑल मार्केटमध्ये आपल्याला तेजी करून शुक्रवारी bank Nifty close झालेलं दिसलं. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, सगळ्यात पहिल्यांदा आपण या सर्व लेवल काढून टाकूया आणि बँक निफ्टीचा चार्ट वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. वीकली टाइम फ्रेममध्ये जेव्हा आपण ओपन करू त्यावेळेला आपल्याला काय होईल की एक्झॅक्ट अंदाज येईल की कशा पद्धतीनं आपल्याला मुवमेंट होतीये. आता तुम्हाला इथे लक्षात येईल की वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन केल्यानंतर बँक निफ्टीमध्ये आपल्याला काय झालेलं दिसतंय, म्हणजे ह्या आसपास मी तुम्हाला एक लेवल वारंवार ह्याच्या आधीच्या सुद्धा वीकली अनालिसिसमध्ये दाखवलेली होती. तुमच्या लक्षात आलंच असेल की ही जी लेवल आहे ह्याच्या वर आपल्याला जेव्हा जाईल, मी थोडीशी मोठी लेवल करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल, तर ही जी लेवल आहे आणि त्याच्यानंतर ही एक लेवल आपल्याला लक्षात घ्यायला लागेल. ह्या दोन लेवल ज्या आहेत ह्या आपल्याला रेझिस्टन्सचं काम करतायत आणि ह्या दोन लेवलमध्येच आपण ह्याच्या वर फारसं टिकू शकत नाही. म्हणजे तुमच्या लक्षात येईल बघा की ह्या दोन लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून इथे काम करताना दिसतायत. ही खालच्या बाजूला ही लेवल, वरच्या बाजूला ही लेवल. ह्या लेवल कोणत्या आहेत तर खालच्या बाजूची लेवल आहे अठ्ठेचाळीस हजार सहाशे छत्तीसची, म्हणजे आपण असं म्हणूया की अठ्ठेचाळीस हजार सहाशे पंचवीसची लेवल आहे. वरच्या बाजूची कोणती लेवल आहे, वरच्या बाजूची लेवल आहे एकोणपन्नास हजार पन्नासची. तर खाली अठ्ठेचाळीस हजार सहाशे पंचवीस आणि वर एकोणपन्नास हजार पन्नास अशी ही जी लेवल, ह्या दोन लेवल आहेत, ह्या दोन लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करतायत. तुम्ही बघू शकता इथे सुद्धा तो रेझिस्टन्स घेतला गेला, त्यानंतर इथे सुद्धा रेझिस्टन्स घेतला गेला, परत इथे सुद्धा, म्हणजे तीन वेळा वीकली टाइम फ्रेमवर, वीकली टाइम फ्रेम ही काही लहान टाइम फ्रेम नाही आहे, तीन वेळा इथे रेझिस्टन्स घेतला गेलाय. मात्र आता आपल्याला मागचे दोन आठवडे काय लक्षात येतंय की मागचे दोन आठवडे आपण पुन्हा एकदा तेजी करताना दिसतोय. आणि आता काय होऊ शकतं, आता इलेक्शनचे रिझल्ट आपल्याला माहिती आहेत की जूनच्या पहिल्या आठवड्यात चार तारखेला लागणार आहेत, तर त्याच्या आधी मार्केटमध्ये एकदा तेजी होऊ शकते असा अनेकांनी अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आता आपल्याला असं लक्षात येते की वाटचाल हळूहळू पन्नास हजार हे जे आपण पूर्वीचा लाईफ टाईम हाय बनवलेला आहे तर ह्या पन्नास हजारच्या दिशेनं आता आपली वाटचाल होतीये. कदाचित काय होईल ह्या वेळेला, म्हणजे जर ही तेजी कंटिन्यू होणारच असेल खरोखर आणि आपल्याला इथून वर किमती जाताना दिसत असतील तर कदाचित पन्नास हजार ही लेवल क्रॉस सुद्धा होऊ शकते. टिकेल नाही टिकणार हे नंतरच्या गोष्टी आहेत, पण आता आपल्याला इथून ज्या अर्थी आपण जर ही लेवल मोडली एकोणपन्नास हजार पन्नासच्या वर जर आपल्याला टिकत असेल तर मग आता पन्नास हजारच्या दिशेनं आपल्याला वाटचाल चालू होऊ शकते. आणि पन्नास हजारची लेवल म्हणजे पूर्वी बनवलेला हाय आपण थोडा तरी का होईना ब्रेक करू, त्याच्या आणखीन वर जाऊ किंवा नाही जाणार, ह्या गोष्टी आपल्याला नंतर त्याचं डिस्कशन करता येईल. पण आत्ता आपल्याला वाटचाल जी आहे ही पन्नास हजारच्या दिशेनं चालू आहे. जर समजा रिव्हर्सल यायचं असेल, जर मार्केटमध्ये आत्ताच सेलिंग यायचं असेल तर ही योग्य जागा आहे. म्हणजे आपल्याला सोमवारी किंवा फार फार तर मंगळवारी चित्र क्लिअर होऊन जाईल. हा रेझिस्टन्स झोन आहे, आपण तिथेच आत्ता क्लो म्हणजे त्याचा रेझिस्टन्स घेऊनच क्लोज झालोय, त्याच्या जवळ क्लोज झालोय आणि हे हायेस्ट क्लोजिंग आहे. वीकली क्लोजिंग जर तुम्ही बघितलं तर ह्याच्या आधीचं हायेस्ट वीकली क्लोजिंग हे होतं, बरोबर. पण आता हे हायेस्ट वीकली क्लोजिंग आपल्याला मिळालेलं आहे. तर त्याच्यामुळे काय होऊ शकतं, जर आत्ताच इथनं रिव्हर्सल होणार असेल तर हीच योग्य जागा आहे, इथूनच काय होऊ शकतं, रिव्हर्सल होऊ शकतं. त्यामुळे सोमवारी किंवा मंगळवारी आपल्याला चित्र क्लिअर होऊन जाईल की आपली वाटचाल जी आहे ही पन्नास हजारच्या दिशेनं होतीये की खालच्या बाजूला अठ्ठेचाळीस हजारच्या दिशेनं होतीये. हे आपल्याला सोमवारीच, बऱ्यापैकी सोमवारीच क्लिअर होईल, मंगळवारी ते कन्फर्म होईल असं आपल्याला आत्ता चित्र दिसतंय. तर त्या दृष्टीनं आपल्याला आता लक्ष ठेवणं आवश्यक आहे. आणि ज्या दिशेनं मोठी मुवमेंट होईल आणि दोन्ही दिशेनं मोठी मुवमेंट होणार आहे, म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, निकाल चार तारखेला संध्याकाळपर्यंत लागेल, दुपारनंतर आपल्याला ते क्लिअर कळायला लागेल. त्याच्या आधी एक मोठी मुवमेंट होणार, निकालाच्या दिवशी एक मोठी मुवमेंट होणार आणि निकालानंतर पुन्हा एकदा मोठी, म्हणजे थोडक्यात आता व्होलाटाईल मुवमेंट आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये, पुढच्या तीन चार आठवड्यामध्ये किंवा महिन्याभरामध्ये आपल्याला बघायला मिळेल असं सध्याचं चित्र आपल्याला दिसतंय. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं अनालिसिस. आता आपण काय करूया, आता ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावून चेक करू शकता की आपल्याला आता कुठे कुठे आहोत आपण. तर हे समजण्यासाठी तुम्हाला कोणत्या लेवल आपल्याला दिसत आहेत, तर मी त्याच्यासाठी या फिब रिट्रेसमेंट लेवल लावली आहे. थोडंसं आणखीन झूम करतो, म्हणजे जर तुम्ही मोबाईलवर बघत असाल तर तुम्हाला थोडंफार तरी अंदाज येऊ शकेल. तर इथे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला हे इथून हाय बनला होता, त्यानंतर सेलिंग झालं, ती हाय बनला ती लेवल कोणती होती, एकोणपन्नास हजार नऊशे पंच्याहत्तरच्या आसपास होती. त्यानंतर लो जो बनला हा किती बनला, शेहेचाळीस हजार नऊशे त्र्याऐंशीच्या आसपास बनला. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तीन हजार पॉईंटचं सेलिंग झालं होतं, म्हणजे तीन हजार पॉईंटनं बँक निफ्टीची किंमत कमी झाली होती. त्यानंतर आता पुन्हा बाउन्स आला आणि आता आपण जवळजवळ एकोणपन्नास हजारच्या आसपास येऊन क्लोज झालोय. तर त्याच्या आधी आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की ही जी लेवल आहे ही सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल आहे आणि ही कोणती आहे, अठ्ठेचाळीस हजार आठशे पंचवीसची लेवल आहे.
अठ्ठेचाळीस हजार आठशे पंचवीस ही लेवल जोपर्यंत खालच्या बाजूने तुटत नाही आपली वाटचाल वरच्या दिशेनंच होणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. वरच्या दिशेनं जाताना आपल्याला पहिलं टार्गेट काय मिळणार आहे, एकोणपन्नास हजार तीनशे चौतीस म्हणजे अठ्ठ्याहत्तर पॉईंट सहा टक्केची ही लेवल आहे. आता तुम्हाला कदाचित हे आकडे दिसत नसतील तर तुम्ही काय करू शकता, मोबाईलवर फिब रिट्रेसमेंट टूल किंवा तुमच्या लॅपटॉपवर हे फिब रिट्रेसमेंट टूल वापरू शकता आणि इथे पहिल्यांदा क्लिक करायचं ह्या हाय पॉइंटला आणि ह्या लो पॉइंटला, त्यानंतर क्लिक करायचं, तुम्हाला सर्व लेवल दिसू शकतील. ही गोष्ट लक्षात ठेवा. एकोणपन्नास हजार तीनशे पंचवीस ही जी वरच्या बाजूची लेवल आहे, हे टार्गेट आहे, ते जर ब्रेक झालं तर मग आपली वाटचाल पन्नास हजार म्हणजे एकोणपन्नास हजार नऊशे पंच्याहत्तरचे पहिलं हाय बनलेला होता त्या दिशेनं पन्नास हजारच्या दिशेनं वाटचाल होऊ शकते. तर हे गोष्ट आपल्याला इथे क्लिअर कट कळते. मात्र जर समजा इथून खाली जात असेल, अठ्ठेचाळीस हजार आठशे पंचवीसच्या खाली जर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, खाली येताना मग सगळ्यात चांगला सपोर्ट कुठे असणार आहे, ही फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे. ही लेवल कोणती आहे तर अठ्ठेचाळीस हजार चारशे पंच्याहत्तर जवळची लेवल आहे. अठ्ठेचाळीस हजार चारशे पंच्याहत्तर म्हणजे अठ्ठेचाळीस हजार पाचशे पकडा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल खाली येत असताना अठ्ठेचाळीस हजार पाचशे हा स्ट्रॉंग सपोर्ट आहे, वर जात असताना आपल्याला ह्या लेवल सांगितलेल्याच आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व गोष्टी लक्षात येत आहेत. तर ह्या आपण फिब रिट्रेसमेंट लेवलच्या साहाय्यानं ही टार्गेट्स काढू शकतो. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं अनालिसिस. आता आपण डेली टाइम फ्रेम मध्ये बघूया. डेली टाइम फ्रेम मध्ये जेव्हा तुम्ही बघाल त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की पूर्वी आपल्याला जे सेलिंग झालं होतं, हे सेलिंग झाल्यानंतर हळूहळू बँक निफ्टीनं आपल्याला रिकव्हरी दिली आहे. बघा, थोडंसं पुढे गेलं, खाली आलं, थोडंसं वर गेलं, परत खाली आलं. आता मात्र मागचे दोन दिवस आपल्याला काय दिसतंय, अतिशय वेगानं तेजी होताना आपल्याला बघायला मिळते. तर त्याच्यामुळे काय होऊ शकतं, मगाशी आपण ज्या पद्धतीने बघितलं इथे सुद्धा फिब रिट्रेसमेंट लेवल लावल्यात तरी सुद्धा तुम्हाला तीस टार्गेट आणि त्याच लेवल बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे ज्या पद्धतीनं आपल्याला ही जी कॅन्डल बनली ही आपल्याला कॅन्डल खूप कॉन्फिडन्स देणारी होती आणि त्याच्यानंतर शुक्रवारची जी कॅन्डल बनली ही सुद्धा आपल्याला कॉन्फिडन्स देणारीच आहे. तर त्यामुळे काय होऊ शकतं, आपण इथून आणखीन वर जाण्याची शक्यता आपल्याला नुसतं जर प्राइस ऍक्शन बघतोय तर आपल्याला दिसतीये. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करूया, आपण थोडंसं पुढे जाऊया आणि निफ्टीचा चार्ट ओपन करूया. बँक निफ्टी नंतर आता आपण निफ्टीचं चार्ट बघणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा शुक्रवारी काय झालं हे समजून घ्यावं लागेल. तर त्याच्यासाठी मी पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये ओपन केलंय. थोडं झूम लेवल ऍडजस्ट करतो म्हणजे तुम्हाला निफ्टीचा चार्ट व्यवस्थित दिसू शकेल. आता इथे तुम्हाला निफ्टीचा चार्ट दिसतोय. मी थोडं आणखीन झूम करतो, जेवढा एरियामध्ये ट्रेड झालंय त्याच एरिया तोच एरिया आपल्याला महत्वाचा आहे. इथे तुम्ही बघू शकता काय झालं, इथे सुद्धा गॅप डाऊन ओपन झालं. गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर वरच्या दिशेनं आपली मुवमेंट झाली, बरोबर वरची आपली इम्पॉर्टंट लेवल होती तीच लेवल रेझिस्टन्स म्हणून काम केली. पुन्हा खाली आलं, पुन्हा स्टेप बाय स्टेप आपण वर जायचा प्रयत्न झाला, मात्र फार मोठं काही वर जाता आलं नाही. आपल्याला लक्षात येईल एकवीस सॉरी तेवीस हजार पंचवीसच्या आसपास आपल्याला इथे रेझिस्टन्स घेतला गेला. पुन्हा थोडंसं आपल्याला खाली येऊन बावीस हजार नऊशे पन्नासच्या जवळपास क्लोजिंग आलेलं आपल्याला दिसतंय. तर हे झालं आपल्याला निफ्टीमध्ये शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेण्यासाठी निफ्टीचा चार्ट आपण वीकली टाइम फ्रेम मध्ये ओपन करूया. वीकली टाइम फ्रेम मध्ये ओपन केल्यावर आपल्याला एक गोष्ट दिसते. मागचे अनेक दिवस मी तुम्हाला एक लेवल इथे सुद्धा दाखवत होतो. ती लेवल कोणती होती तर ती लेवल ही होती. ह्या लेवलच्या वर आपल्याला फार काळ टिकत नव्हतं असं आपण दर आठवड्याला बघत होतो. लेवल कोणती होती, बावीस हजार पाचशे पंचवीस. म्हणजे मार्केटमध्ये तेजी अनेकदा होत होती पण बावीस हजार पाचशे पंचवीसच्या वर आपल्याला क्लोजिंग मिळत नव्हतं आणि ज्या वेळेला मिळालं त्यावेळेला एकदम मोठं आपल्याला क्लोजिंग मिळालं. बावीस हजार पाचशे पंचवीस नंतर डायरेक्ट जवळजवळ तेवीस हजारच्या आसपासचं क्लोजिंग आपल्याला बघायला मिळालं. तर ब्रेकआउट ज्या वेळेला होतो त्या वेळेला कशा पद्धतीनं मुवमेंट होते हे तुम्हाला इथे सुद्धा लक्षात येईल. अनेक महिने आपल्याला बावीस हजार पाचशे पंचवीसच्या वर वीकली क्लोजिंग मिळत नव्हतं निफ्टीमध्ये. मात्र आता आपल्याला ज्या वेळेला मागच्या आठवड्यात अगदी आपण ह्या लेवल जवळ क्लोजिंग केलं होतं त्याच वेळेला म्हटलं होतं की आपल्याला इथे जर ब्रेकआउट मिळाला तर एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. निफ्टीनं काय केलं ह्या आठवड्यात तुमच्या लक्षात येईल की आपल्याला नवीन लाईफ टाईम हाय बनवलाय. पूर्वीचा लाईफ टाईम हाय इथे होता, त्याच्या आधीचा लाईफ टाईम हाय इथे होता. हळूहळू ह्या वेळेला खूप मोठा लाईफ टाईम हाय आपल्याला ह्या आठवड्यात बनलेला बघायला मिळाला. अजून सुद्धा निफ्टीमध्ये आपल्याला असं वाटतंय की निफ्टीमध्ये काही फ्युएल बाकी आहे आणि निफ्टी अजूनही थोडंसं वर जाऊ शकते नि-, निवडणूक निकालाच्या आधी. नंतर व्होलेटाईल होईल आणि पुन्हा मग आपल्याला जसं निकाल येतील त्याच्या अनुषंगानं मग निफ्टीमध्ये थोडंसं प्रॉफिट बुकिंग किंवा मो-, आणखीन मोठी तेजी आपल्याला त्यानंतरच्या काळात बघायला मिळू शकते. तर हे झालं निफ्टीमध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय चित्र दिसतंय. आता आपण काय करूया, निफ्टीचा चार्ट डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा जेव्हा तुम्ही ओपन करता त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल की ह्या आसपास आपल्याला जी रेझिस्टन्स लेवल होती आपल्याला गुरुवारीच एक मोठी मुवमेंट बघायला मिळाली आणि शुक्रवारी आपल्याला थोडंसं जेव्हा जेव्हा अशी मोठी मुवमेंट होते त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवा की एक मोठी मुवमेंट झाली की दुसऱ्या दिवशी एक छोटी कॅन्डल बनते, इनसाइड बार बनण्याची शक्यता जास्त असते आणि आपल्याला शुक्रवारी तेच बघायला मिळालं. जर आता ह्या दोघांचा मिळून जो हाय बनलाय तो जर आपल्याला सोमवारी ब्रेक झाला तर आणखीन आपली तेजी बघायला मिळू शकते आणि तेवीस हजार दोनशेच्या दिशेनं आपण जाऊ शकतो. किंवा ह्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट असते, जर शुक्रवारचा लो ब्रेक झाला तर काय होईल, थोडं काळासाठी आपण आणखीन खाली एकदा ब्रेकआउट दिल्यानंतर काय असतं, एक हाय बनतो, ब्रेकआउट दिला एक हाय बनला, त्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि मग पुन्हा आपल्याला तेजी किंवा मग पुन्हा आपल्याला इथून फॉल्स ब्रेकआउट असेल तर इथूनच खाली येईल. जर फॉल्स ब्रेकआउट नसेल, हा सस्टेनेबल किंवा टिकाऊ ब्रेकआउट असेल तर इथून पुन्हा तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. अशा विविध गोष्टी आपल्याला दिसत आहेत. थोडक्यात आता आपल्याला मार्केट व्होलाटाईल होणार आहे हेच या सगळ्या गोष्टीवरून लक्षात येत आहे. तर हे झालं निफ्टीचं डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा इंडेक्स आपल्याला ओपन करायचा आहे. त्या इंडेक्सचं नाव आहे फिन निफ्टी. फिन निफ्टीचा चार्ट सगळ्यात पहिल्यांदा आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये ओपन करूया, म्हणजे मग आपल्याला इथे लक्षात येईल की आपण दिलेल्या लेवलला फिन निफ्टीनं कशा प्रकारे रिस्पेक्ट केलाय का, तर किंवा कशा प्रकारे रिस्पेक्ट केला हे सुद्धा आपल्याला बघता येईल. इथे सुद्धा लक्षात घ्या, गॅप डाऊन ओपनिंग झालं, ओपनिंग नंतर एक मोठी तेजी बाउन्स बघायला मिळाला. पहिलं वरच्या बाजूचं जे टार्गेट होतं वरची इम्पॉर्टंट लेवल ब्रेक केली, पहिलं टार्गेट आपल्याला अचीव झालं. त्यानंतर एक पुन्हा प्रॉफिट बुकिंग आलं, पुन्हा आपण स्टेप बाय स्टेप वर जायला लागलो. परत वर जाताना इथेही लक्षात येईल तुम्हाला तास दीड तास आपल्याला ही लेवल वरच्या बाजूचं पहिलं टार्गेट ब्रेक होत नव्हतं, ते ब्रेक झाल्यानंतर मग दुसरं टार्गेट सुद्धा अचीव झालं. तिथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊन आपण जवळजवळ तिसरं टार्गेट अचीव झालं असं म्हणू शकतो. एकवीस नऊशेच्या थोडंसं खाली आपल्याला असतानाच मग त्यानंतर प्रॉफिट बुकिंग आलेलं बघायला मिळतंय. प्रत्येक लेवलला आपल्याला लक्षात येईल की योग्य प्रकारे रिस्पेक्ट करत करतच फिन निफ्टीची वाटचाल झालेली दिसतेय. तर हे झालं फिन निफ्टीमध्ये आपल्याला शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण बघणार आहोत की येणाऱ्या काळात फिन निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर त्याच्यासाठी मी फिन निफ्टीचा चार्ट जो आहे हा वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करतोय. वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन केल्यानंतर आपल्याला आता इथे लक्षात येईल की इथे सुद्धा मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलेलं होतं की काही इम्पॉर्टंट लेवल आपल्याला लक्षात ठेवायचे असतात. तर त्याच्यामध्ये आपल्याला ही एक गोष्ट लक्षात आली असेल की ह्या दोन लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करत होत्या. एकदा वर जायचा प्रयत्न झाला, मोठं प्रॉफिट बुकिंग आलं, पुन्हा आपण प्रयत्न करतोय. अशा वेळेला काय होऊ शकतं, साधारण ह्या लेवलच्या आसपास तुमच्या लक्षात येईल की आपल्याला मागच्या ह्याच्यामध्ये हाय बनला होता आणि एक सेलिंग आलं होतं. आता आपण त्याच्या जवळ क्लोजिंग दिलंय. इथे काय झालं होतं, क्लोजिंग खाली होतं, ओपनिंग गॅप अप झालं, वर जायचा प्रयत्न झाला आणि सेलिंग झालं होतं.
आता एकवीस आठशे नव्वद किंवा एकवीस नऊशेच्या वर जेव्हा टिकेल त्यावेळेला ह्याच्यामध्ये आणखीन साधारण काय होतं, बावीस हजारच्या आसपास आपल्याला माहिती आहे की राऊंड फिगर असल्यामुळे रेझिस्टन्स लेवल आहे, तर ती लेवल जेव्हा ब्रेक होईल आपल्याला आणखीन मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकते. अर्थात वरच्या दिशेनं जाण्यासाठी बावीस हजारची लेवल आपण ब्रेक करून त्याच्यावर टिकलं पाहिजे, तर एक शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकते. किंवा काय होऊ शकतं, इथून पुन्हा थोडंसं आपल्याला लेवल टेस्टिंगसाठी खाली येऊ शकतं आणि मग आपल्याला ठरेल व्होलाटाईल होणार आहे का ट्रेंडिंग होणार आहे मार्केट, हे आपल्याला सोमवारी किंवा जास्तीत जास्त मंगळवारी लक्षात येऊ शकेल आणि त्याच्या अनुषंगानं मग आपण पुढचा विचार करू शकतो. तर हे झालं फिन निफ्टीमध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय चित्र दिसतंय. आता आपण काय करूया, डेली टाइम फ्रेममध्ये चेक करूया की आपल्याला डेली टाइम फ्रेममध्ये काय दिसतंय. डेली टाइम फ्रेममध्ये तुमच्या लक्षात आलंच असेल की इथे डब्ल्यू पॅटर्न बनलाय, एक मोठं सेलिंग झालं, त्यानंतर एक बाउन्स आला, त्यानंतर एक छोटं सेलिंग झालं आणि आता आपल्याला पुन्हा बाउन्स येतोय. अतिशय उत्तम असा डब्ल्यू पॅटर्न आपल्याला इथे बनलेला आहे. पहिला लो खाली आहे, दुसरा लो वर आहे, जे आपल्याला अपेक्षित असतं. आणि त्याच्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की आपल्याला हा जो, अ, म्हणजे मधला प-, अ, हाय होता हा ब्रेक झालेला आहे. तर त्याच्यामुळे आता काय होईल, वरच्या दिशेनं या लेवलचं आपल्याला, अ, टार्गेट जे आहे ते आता ठेवायला हरकत नाही. साधारण बावीस हजार एकशे पन्नास ते बावीस हजार दोनशेच्या आसपासचं टार्गेट आपल्याला सध्या इथे दिसतंय. ते टार्गेटच्या दिशेनं आपली आता वाटचाल होऊ शकते, कारण डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट दिलाय. कदाचित काय होतं, अ, एक दोन आणखीन एखादी तेजी होईल, थोडं मग खाली येईल, असं करत करत जाऊ किंवा कदाचित एकाच कॅन्डलमध्ये आपण वरच्या दिशेनं जाऊ देखील शकतो. तर ह्या गोष्टी आता आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. तर हे झालं फिन निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याच्यामध्ये आपल्याला शुक्रवारी काय झालं हे सगळ्यात पहिल्यांदा समजून घेऊया आणि त्याच्यानंतर मग येणाऱ्या काळात काय होऊ शकतं याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी चार्ट थोडासा तुम्हाला, अ, ओपन करून झूम करून दाखवायचा प्रयत्न करतोय, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे जर तुम्ही बघितलं तर इथे आपल्याला अगदी परफेक्ट पद्धतीनं सगळं काम झालेलं दिसतंय. म्हणजे काय झालं, थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं, खाली यायचा प्रयत्न झाला, खालच्या इम्पॉर्टंट लेवलचा अनेक वेळा सपोर्ट घेतला गेला, पहिल्या तासाभरात अनेक वेळा सपोर्ट घेतला गेला, पहिल्या तासाभरात वरच्या इम्पॉर्टंट लेवलचा रेझिस्टन्स पण घेतला गेला आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ब्रेकआउट झालं. ब्रेकआउट झाल्यानंतर पहिलं टार्गेट आलं, दुसरं टार्गेट आलं, थोडंसं खाली आलं, परत करत करत आपल्याला तिसरं टार्गेट आलं, तिसऱ्या टार्गेटपाशी आल्यानंतर मग आपल्याला प्रॉफिट बुकिंग जोरदार आलेलं बघायला मिळालं आणि आपण बऱ्यापैकी खाली आलो, पण जिथे ओपन झालं होतं त्या तुलनेत आपल्याला वरच्या बाजूला क्लोजिंग आलेलं आहे. त्यामुळे इथे सुद्धा आपल्याला ग्रीन कलरचीच कॅन्डल बनलेली दिसतेय शुक्रवारी. मात्र तिसऱ्या टार्गेटच्या वर गेल्यानंतर मग फार टिकत नाही, ही आपलं जी थेरी आहे ती इथे आपल्याला पुन्हा एकदा सिद्ध झालेली दिसतेय. त्यानंतर मग एक प्रॉफिट बुकिंग आपल्याला येऊ शकतं, त्या पद्धतीनं आपल्याला इथे आलेलं दिसतंय. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये आपल्याला शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण ह्याचा चार्ट सुद्धा वीकली टाइम फ्रेम मध्ये चेक करणार आहे. वीकली टाइम फ्रेम मध्ये आपण चेक करतोय त्यावेळेला लक्षात येतंय की मागच्या आठवड्यात असेल, ह्या आठवड्यात असेल, आपल्याला नवीन लाईफ टाईम हाय बनलेला दिसतोय. ही लेवल आपल्याला पूर्वी त्रास देत होती, या लेवलचा रेझिस्टन्स घेऊन आपण दोनदा खाली आलो होतो. मात्र आता मागच्या आठवड्यातच आपण ती लेवल ब्रेक केली आणि या आठवड्यात त्याला आपण कंटिन्युएशन दाखवलेलं आहे. तर त्यामुळे काय होऊ शकतं, आता ब्रेकआउट आलेला आहे, ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनेल, थोडंसं लेवल टेस्ट करण्यासाठी खाली यायचा प्रयत्न होईल. कधी होईल, ह्या आठवड्यात होईल, पुढच्या आठवड्यात होईल, माहीत नाही. तर लेवल आपण ब्रेक केल्यानंतर मग कधीतरी एकदा प्रॉफिट बुकिंग येणार, त्यानंतर पुन्हा जर तेजी होत असेल तर मग काय होणार, ही तेजी कंटिन्यू राहू शकते. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये मागच्या आठवड्यातही नवीन लाईफ टाईम हाय बनला, या आठवड्यातही आपण नवीन लाईफ टाईम हाय बनवलेला आहे. तर हे झालं वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय चित्र दिसतंय. आता आपण काय करूया, डेली टाइम फ्रेममध्ये जाऊन चेक करूया. त्यासाठी मी तुम्हाला डेली टाइम फ्रेममध्ये हा चार्ट ओपन करून दाखवतोय. डेली टाइम फ्रेममध्ये बघितलं तर आपल्याला लक्षात येतंय वर जातानाची जी मुवमेंट असते, तुम्हाला हे सगळा चार्ट अगदी बारकाईनं जर तुम्ही बघितलात तर वर जातानाची मुवमेंट काय असते, अगदी हळूहळू असते, ज्या पद्धतीने इथे होताना दिसते बघा. म्हणजे खूप व्होलाटाईल होत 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 आपल्याला इथून हळूहळू वर जाताना आपण दिसतोय. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये खूप व्होलॅटिलिटी होतीये, सेलिंग पण होतंय, वर जातंय, सेलिंग म्हणजे ह्या चार कॅन्डल जरी रेड असल्या तरी ह्याचं जर तुम्ही क्लोजिंग बघितलं तर आपल्याला हळूहळू वरच्या दिशेनं झालेलंच आणि दररोज नवीन हाय बनलेलाच आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजे रेड कॅन्डल जरी बनत असली तरी आपण हळूहळू वरच्या दिशेनं जाताना, जसं इथे सुद्धा तुमच्या लक्षात येईल रेड कॅन्डल बनत होत्यामध्ये दोन ग्रीन बनले आहेत, पण दिशा आपल्याला वरची होती, त्या पद्धतीनंच इथे आपल्याला बघायला मिळतंय. तर इथे सुद्धा शेवटी शुक्रवारी सुद्धा व्होलॅटिलिटी झाली, गुरुवारी सुद्धा व्होलॅटिलिटी झाली, पण जेव्हा जेव्हा मार्केटमध्ये सेलिंग येते लगेच बाईंग आलेलं आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये बघायला मिळतंय. तर हे झालं चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेमचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंटमध्ये अवश्य लिहा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.